कायम घराच्या गॅलरीमध्ये किंवा अगदी बाथरूम, टॉयलेटच्या छोट्याशा जागेत घर करणारी कबुतरं त्रासदायक असतात. आपण कितीही टोलेजंग आणि पॉश इमारतीत राहत असलो तरी कबुतराची टोळी येऊन त्याचा सत्यानाश करायला वेळ लावत नाही. कबूतर दिसायला कितीही सोज्वळ दिसत असले तरी त्यांची विष्ठा आणि गळालेले पंख यामुळे मानवी आरोग्याला मोठा धोका निर्माण होतो. हे आत्ताच एका संशोधनानुसारही समोर आलंय. कबूतर नेहमी गटात फिरत असल्यामुळे त्यांना सामोरं जाणं कधी कधी कठीण होत असतं. कबूतर अनेकदा बाल्कनी किंवा गाड्यांवर बसून विष्ठा सोडतात. महत्त्वाचं म्हणजे ते सतत विचलित करणारे आवाज करतात, ज्यामुळे तुम्हाला डोकेदुखी होऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे कबूतर तुमच्या घरात घुसतात आणि त्यांना बाहेर कसं काढायचं हा प्रश्न अनेकांना सतावतो. पण टेन्शन घेऊ नका, याच कबुतरांना हटवण्यासाठी तुम्हाला मी आज काही टिप्स देणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, काळ्या मिरीची पूड. तुम्ही तुमच्या बाल्कनीत काळ्या मिरीची पूड वरच्यावर स्प्रिंकल करा. कबुतरांना काळ्या मिरीची पूड आवडत नाही, त्यामुळे ते तुमच्या छतापासून आणि बाल्कनीपासून दूर राहतील. विल्ड चॅम्प. तुम्ही तुमच्या बाल्कनीत विल्ड चॅम्प्स लावू शकता. जसा वारा येईल तसे हे विल्ड चॅम्प्स आवाज निर्माण करतात. कबुतरही अचानक येणाऱ्या आवाजाला घाबरतात. तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये हलक्या वजनाचे आणि रिफ्लेक्शन निर्माण करणारे विल्ड चॅम्प्स लावू शकता. कबुतरांना हकलवून देण्यासाठी याचा नक्की उपयोग होईल. मांजर किंवा श्वान. मांजर आणि श्वान जर घरात असतील तर कबुतरे त्यांच्या आसपास देखील येत नाही. यामुळे कबूतर तुमच्या येथे येऊन घाण करणार नाही. हाही उपाय तुम्ही करू शकता. जाळी. वायरची जाळी बसवून पक्ष्यांना तुम्ही तुमच्या बाल्कनीपासून दूर ठेवू शकता. या उभ्या जाळीमध्ये दोन वायरमध्ये 3 इंचांचा स्पेस असला पाहिजे. या जाळीद्वारे तुम्ही तुमची संपूर्ण बाल्कनीची फ्रंट बाजू झाकू शकता. यामुळे कबुतरांना तुमच्या गॅलरीत येताच येणार नाही. PVC जाळी. बाल्कनी आणि छतामध्ये PVC जाळी तुम्ही बसवा. हा भौतिक अडथळा जर कबुतरांना निर्माण झाला तर त्यामुळे ते आत येऊ शकणार नाही, कबुतरांना बसायला अडचण होईल आणि तुम्ही देखील तुमची गॅलरी स्वच्छ ठेवू शकता. Nest relocation. कबुतरांची घरटी ही तुमच्या बाल्कनीपासून दूर सुरक्षित ठिकाणी हलवा. यामुळे ते पर्यायी जागा शोधतील आणि तुमच्या गॅलरीतून आपोआपच कबूतर दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होतील. कबुतरांना गोंधळात टाकण्यासाठी आणि त्यांना दूर ठेवण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईल किंवा आरशासारख्या चमकदार गोष्टींचा वापर तुम्ही करू शकता. त्यांच्याकरता अतिशय संवेदनशील गोष्ट ही असू शकते आणि ते दूरही जाऊ शकतात. असं म्हटलं जातं की कबुतरांना घुबड आणि सापांची खूप भीती वाटते. अशा वेळी प्लास्टिकचा साप किंवा गरुड अशा जागी तुम्ही ठेवा जिथे कबुतरही येतात, त्यामुळे त्यांना घाबरून कबूतर गॅलरीत येणार नाही. कबुतर हे पाळीव प्राणी नाही आहेत, त्यांच्याशी प्रेमाने वागण्याची गरज नाही आहे. फार क्रूर न वागता तुम्ही थोडा प्रॅक्टिकल विचार केला आणि उगाच विनाकारण त्यांना खायला घातलं नाही तर कबुतरांनाही तुमची सवय लागणार नाही आणि ते गॅलरीमध्ये येणं बंद करतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हे उपाय तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा.